नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सध्या महानगरपालिकांच्या निवडणुका चालू आहेत आणि या एकोणतीस महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये सर्वात केंद्रबिंदू असणारी निवडणूक म्हणजे मुंबईची. या ठिकाणी सर्व पक्षांचं लक्ष आहे आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी जवळपास साठ ते पासष्ट जागांवरती फक्त सत्ताधाऱ्यांचे लोक बिनविरोध निवडून आलेले आहेत. म्हणजे ही काय गोष्ट आहे? लोकशाही पूर्णपणे मुळातून खतम करून टाकायची काय लोकांना? अरे आपण जर बघितलं तर तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, लोकशाही पद्धतीनं लढा, लोकांच्या विकासाच्या वरती तुम्ही निवडणूक लढा, परंतु तुम्ही डायरेक्ट इथून पाठीमागं मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळा पैसा म्हणा, आणखी काही गोष्टी तुम्ही खर्च करत होता आणि आता तर डायरेक्ट मतदानाचा अधिकार नाकारून असणारा उमेदवारच तुम्ही विकत घेताय आणि त्या ठिकाणी विरो विरोध निवडणूक लढवताय. म्हणजे ही लोकशाही धोक्यात नाही का मित्रांनो? हे खऱ्या अर्थानं कळणं आपल्याला गरजेचं आहे. या भारतीय जनता पार्टीला इतका सत्तेचा माज आलेला आहे, तुम्हाला काही वाटेल परंतु निश्चितपणे महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे. याच्याकडे सर्वांनी डोळसपणे नजर ठेवून यांना असणारी यांची जागा दाखवली पाहिजे. कसं काय बरं फक्त सत्ताधाऱ्यांचेच लोक बिनविरोध निवडून येत आहेत? विचार करण्याची गोष्ट आहे ना मित्रांनो.